बिग बॉसच्या घरात नेहमीच वेगवेगळे ड्रामे आपल्याला बघायला मिळतात आणि असाच एक नवा ड्रामा आता घडतोय. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये निक्की तिची मनमानी करत असते. प्रोमोमध्ये निक्की वर्षाताईंना म्हणते की मी कोणतीही ड्युटी करणार नाही. यावरती वर्षाताई म्हणतात की तू अशी मनमानी करू शकत नाहीस. या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला निक्की बिग बॉस मराठीच्या घराचे अनेक नियम मोडताना दिसणार आहे. या प्रोमोमध्ये निक्की पुढे नंतर झोपण्याचं नाटक करते आणि तिच्यासाठी कोंबडासुद्धा हरवला जातो. मग नंतर अभिजीत तिला समजावायला जातो. ती जेही करते ते चुकीचं आहे हे तिला सांगतो, पण निक्की त्याचंही ऐकत नाही. शेवटी मग आर्या एक पर्याय सुचवते. आर्या म्हणते की आपण हिच्यावरती थंड पाणी ओतूया. आणि मग काय, हे ऐकल्यानंतर निक्की अजून भडकते. तर तुम्हाला निक्कीचं असं वागणं पटतं का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेट्ससाठी Marathi TV Mediaला सबस्क्राईब करा.